नमस्कार मंडळी, चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सगळीकडे धुवाधार पाऊस पडत आहे. बऱ्याच ठिकाणी पूरस्थिती निर्माण झालेली आहे, तर सगळ्यांनी काळजी घेऊन राहा. कोल्हापूरमध्ये पण काही वेगळी परिस्थिती नाही आहे. इथे सुद्धा धुवाधार पाऊस पडत आहे आणि पंचगंगा नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. बऱ्याचशा ठिकाणी पाणी साठायला लागलेलं आहे. आणि खरं सांगायचं तर अशा याच्यामध्ये मार्केटला जाऊन भाजी आणायचा प्रचंड कंटाळा आलेला आहे. तर आज आपण जी रेसिपी बनवणार आहोत त्या रेसिपीला विशेष काही लागणार नाही आहे, फक्त बटाटे, रवा, कणिक आणि थोडेसे मसाले लागणार आहेत. तर आज आपण बटाट्याच्या पुऱ्या बनवणार आहोत. तर त्याकरता काय काय साहित्य लागेल ते आता आपण बघूयात. इथे मी मेजर कपच्या अर्धा कप मापाने हा रवा घेतलेला आहे आणि याच्यामध्ये ना आपल्याला याच कपाच्या मापाने थोडं थोडं पाणी घालून हा रवा मिक्स करून घ्यायचा आहे पाण्याबरोबर. बनवायला अतिशय सोप्या अशा या पुऱ्या आहेत. त्याचबरोबर मी एकीकडे दोन बटाटे उकडवायला ठेवलेले आहेत. त्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आणि मग बटाटे शिजल्यावर, थंड झाल्यावर सालं काढून ते आपल्याला किसून घ्यायचे आहेत. तर इथे हा रवा जितका भिजेल ना तेवढं आपल्याला पाणी घालायचं आहे, कारण रवा हे पाणी शोषून घेईल. तर हे बघा, रवा भिजेल इतपत मी याच्यात पाणी घातलेलं आहे. आणि आता याला आपण झाकून हे साधारण पंधरा ते वीस मिनटं आपल्याला हा रवा या पाण्यात मुरायला ठेवायचा आहे. तोपर्यंत आपले बटाटे पण थंड होतील आणि मग ते पण किसून घेऊयात. रवा भिजेल इतपतच पाणी घातलेलं आहे. हे बघा, हे पूर्ण पाणी घातलेलं नाही आहे, थोडंसं पाणी मी वगळलेलं आहे. आता झाकण ठेवून आपण हे पंधरा ते वीस मिनटं रवा याच्यात मुरून देऊयात. हे बघा, रव्याने सगळं पाणी शोषून घेतलेलं आहे आणि इथे आपले बटाटे पण उकडवून झालेले आहेत आणि थंड झालेले आहेत. आता हे बटाटे ना आपण याच्यामध्ये किसून घेऊयात.
आता बारीक किसणीने ना याच्यामध्ये आपण बटाटा किसून घेऊया. बटाटे किसताना आता माझ्या डोक्यात आलं की याच्यामध्ये आपण कसुरी मेथीसुद्धा घालू शकतो. तर मी आता याच्यामध्ये कसुरी मेथी पण घालणार आहे. म्हणजे आपल्या मस्त रवा मेथी बटाटा पुऱ्या असं आता आपण याला नाव देऊया. तर आता अशा प्रकारे मी सगळे बटाटे किसून घेते. दोन्ही बटाटे मी याच्यात किसून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये ना मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी कसुरी मेथी पण घालत आहे. तर एक टेबलस्पून मी कसुरी मेथी घेतलेली आहे. एक टीस्पून आपल्याला इथे चिली फ्लेक्स लागणार आहेत. अर्धा चमचा ओवा, जिरं आणि तिथे काळे तीळ घेतलेले आहेत आणि हिंग लागेल. तसंच चवीनुसार आपल्याला मीठ लागणार आहे, थोडीशी कोथिंबीर लागणार आहे. आधी हे सगळं आपण याच्यामध्ये ॲड करूया. आणि इथे मी ज्या मेजर कपनी रवा घेतला होता त्याच मेजर कपनी मी इथे दोन कप कणिक घेतलेली आहे. तर ही कणिकसुद्धा आता याच्यामध्ये घालूयात. चवीनुसार मीठ घालूया, कोथिंबीर घालूयात, चवीनुसार मीठ, थोडीशी कोथिंबीर घालूया. आणि हे ना आपण पहिल्यांदा छान हाताने मिक्स करून घेऊया, जेणेकरून बटाट्याच्या कुठे छोटे छोटे तुकडे राहिले असतील तर ते पण छान मॅश होतील. आणि आधी याच्यात आपल्याला बिलकुल पाणी घालायचं नाही आहे. पाणी न घालताच आपण हे पुऱ्यांचं पीठ मळून घ्यायचं आहे, कारण रव्यामध्ये पण पाणी आहे, बटाट्यामध्ये पण पाणी असतं, तर त्या पाण्यातच आपली ही कणिक मळली जाईल. तर आता आपण छान ही कणिक मळून घेऊयात. ते वाडगं मला कणिक मळायला कमी पडलं म्हणून मी लहान होत होतो म्हणून मी परातीमध्ये घेतलं सगळं आणि मळून घेतलेलं आहे. थोडंसं तेल घालून साधारण एक चमचा मी तेल घातलेलं आहे आणि ते घालून परत आपण हे छान मळून घेऊया. हे ही कणिक मळताना मला बिलकुल पाणी घालावं लागलेलं नाही आहे, कारण रव्यामध्ये जे पाणी होतं किंवा बटाट्यात जे पाणी होतं त्याने ही कणिक मळलेली आहे. आता हे आपण तेल लावून परत एखाद दोन मिनटं छान अशी मळून घेऊया आणि पाच मिनटं आपल्याला ही रेस्टिंगला ठेवायची आहे आणि त्यानंतर आपण पुऱ्या बनवायला सुरुवात करूयात. मस्त छान अशा या पुऱ्या होतात. आता हे मी पाच मिनटं रेस्टिंगला ठेवून देते.
पाच मिनटं होऊन गेलेले आहेत. आता आपण पुऱ्या करायला सुरुवात करूयात. नेहमीप्रमाणे आपण याच्या पेढ्याच्या आकाराच्या लाट्या बनवून घेऊयात. या लाट्यांना ना दोन्ही बाजूनी कणिक लावून घ्यायची आहे थोडी, कारण कसं रव्यामध्ये पण पाणी असतं, बटाट्यामध्ये पण पाणी आहे, तर त्यामुळे पाण्याचा थोडा अंश या पुऱ्यांमध्ये असल्यामुळे ती चिकटू नये म्हणून कणिक लावून आपण या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर नेहमीसारख्या अशा पुऱ्या लाटून घेऊयात. आणि एकीकडे तेल तापायला ठेवलेलं आहेच, त्याच्यामध्ये पुऱ्या आपण या सोडून मस्त अशा तळून घेऊयात. हे बघा, छान पुरी लाटून झालेली आहे. तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आता आपण पुरी सोडूया. आणि दोन्ही बाजूने छान अशी तळून घ्यायची आहे. गॅस मंद आचेवर ठेवलेला आहे मी. मस्त अशी फुगली बघा ती. अशा प्रकारे ना सगळ्या पुऱ्या आपण बनवून घेऊयात. मस्त गरमागरम अशा आपल्या या रवा मेथी बटाटा पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तेव्हा तुम्ही या नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडल्या का ते मला जरूर कळवा. आणि हो, भरपूर पाऊस पडत आहे, तेव्हा स्वतःची आणि कुटुंबाची काळजी घ्या आणि गरज पडली तरच घराबाहेर पडा.